अजित पवार गटाची काल देवगिरी बंगल्यावर बैठक झाली आणि राष्ट्रवादीच्या या बैठकीला नवाब मलिकांची उपस्थिती होती. आतापर्यंत मलिक तटस्थ असल्याची भूमिका त्यांच्या कार्यालयाकडून सांगितली जात होती, मात्र आता Nawab Malik हे अजित पवार गटासोबत असल्याचं स्पष्ट दिसून येते. मागच्या हिवाळी अधिवेशनात ईडी कोठडीतून बाहेर आल्यानंतर Nawab Malik सत्ताधारी बाकावर बसलेले होते. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल सवने सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. विशाल, महत्त्वाची राजकीय घडामोड, अजित पवारांची काल देवगिरी बंगल्यावर बैठक झाली आणि या बैठकीला Nawab Malik उपस्थित होते. काय नेमके तपशील?
नक्कीच विधान परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने देवगिरी बंगल्यावर अजित पवारांच्या शासकीय निवासस्थानी एक बैठक बोलावली होती. त्या बैठकीला अजित पवार गटाचे सर्व आमदार उपस्थित होते. मात्र महत्त्वाचं म्हणजे या बैठकीत
विशाल सवने आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. पुन्हा आपण त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. मात्र राजकीय वर्तुळातली ही महत्त्वाची घडामोड, अजित पवार गटातून Nawab Malik कालच्या बैठकीला राष्ट्रवादीच्या उपस्थित होते. अजित पवार गटाची बैठक होती देवगिरी बंगल्यावर, तेव्हा मलिक तटस्थ असल्याची भूमिका त्यांच्या कार्यालयाकडून सांगितली जात होती. मात्र आता Nawab Malik हे अजित पवार गटासोबत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे.
Zee चोवीस तास.